नमस्कार, मी कारंजा गाडगे तालुक्यामध्ये आलेली आहे. या सिंदीविहीरी गावामध्ये या ठिकाणी डोळस इंडियन दुर्गम क्षेत्रीय वितरक या सिंदीविहीरी गावामध्ये ही एजन्सी आहे. जवळपास 1.5-2 वर्ष या एजन्सीला झाले, 2-2.5 वर्ष. या एजन्सीनी इतका घोळ आणि भ्रष्टाचार केलेला आहे की उज्ज्वला गॅस योजनेच्या नावावरती अनेक लोकांकडनं या एजन्सीनी पैसे खाल्लेले आहे. म्हणजे ज्या लोकांनी फॉर्म आपले 100-200 रुपयामध्ये भरले उज्ज्वला गॅस योजनेचे, त्यांना कनेक्शन दिलेलं नाही आणि ज्या लोकांनी 1500 ते 2000 रुपये दिले, त्याच्याही वरती पैसे दिले, त्याच लोकांना फक्त या एजन्सीनी कनेक्शन दिलेले आहे. आज माझ्यासोबत जेवढ्या या महिला आहे, या सर्व महिलांनी उज्ज्वला गॅस योजनेचे फॉर्म भरलेले आहे. यांच्याकडे कनेक्शन नाही आहे आणि तरी सुद्धा यांना एकही कनेक्शन त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही आहे. आणि अशा पद्धतीने ही एजन्सी या ठिकाणी काम करत आहे, अत्यंत चुकीचं काम करत आहे, अत्यंत भ्रष्टाचारी हे काम करत आहे. आणि प्रधानमंत्री माननीय पंतप्रधान आपले नरेंद्रजी मोदी यांनी उज्ज्वला गॅस योजना आपल्या गोरगरीब महिलांसाठी ही योजना आणली, पण या योजनेच्या नावाखाली ही डोळस एजन्सी या ठिकाणी पैसे खाण्याचं काम करत आहे आणि आमच्या गोरगरीब महिलांना कनेक्शन देत नाही आहे. आणि या ठिकाणी मी आलेली आहे, मागणी केलेली आहे आपल्या सर्व DSO, TSO, तहसीलदार मॅडम असतील, कलेक्टर सर असतील, सर्वांना सांगितलं की ही एजन्सी तात्काळ या ठिकाणी बंद करण्यात यावी. या पद्धतीचं काम करणारी ही एजन्सी असेल तर अशा एजन्सीचा मी या ठिकाणी निषेध करते आणि ज्या ज्या ठिकाणी अशा एजन्सी काम करत असेल त्यांनी शासनाने त्या ठिकाणी दखल घेऊन अशा एजन्सी त्या ठिकाणी बंद करण्यात याव्या. माझ्यासोबत या सगळ्या महिला आहेत, या सर्व महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे, पण या महिलांना यापैकी एकही महिलेला त्या ठिकाणी कनेक्शन दिलेलं नाही आहे. आपल्याला आपण फॉर्म भरलाय सर्वांनी, तुम्हाला कनेक्शन मिळाला? एकाही महिलेला कनेक्शन मिळालेलं नाहीये. या पद्धतीनं काम ही डोळस एजन्सी करत आहे.